नमस्कार मंडळी, आज भव्यदेव बैलगाडा शर्यत ओपनचं मैदान पार पडलं, कदमवाडीचे हिंद केसरी मैदान. तर मंडळाच्या कदमवाडीच्या हिंद केसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी साई आजच्या कदमवाडीच्या हिंद केसरी मैदानामध्ये पळाला. हिंद केसरी साईसोबत पळाला हिंद केसरी स्वामी. तर मंडळी, साई आणि स्वामीची जोडी आजच्या कदमवाडी हिंद केसरी मैदानामध्ये एकत्र पळाली. साई आणि स्वामी गट क्रमांक 29मध्ये पळाले, चांगले जबरदस्त पळाले आणि सेमीसाठी दणक्यामध्ये प्रवेश केला. तर मंडळाच्या कदमवाडी हिंद केसरी या मैदानामध्ये साई आणि स्वामी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळाले, नक्की काय झालं, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती बघूया. तर चला मग. तर मंडळाच्या कदमवाडीच्या हिंद केसरी या मैदानामध्ये साई आणि स्वामी सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 8वरती पळाले. तर मंडळी, चांगलाच जबरदस्त तुफान वेग लागला होता, पण कालांतराने साईचा आणि स्वामीचा गटाला सेमीला पराभव झाला. तर मंडळी, तुम्ही बघू शकता सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 8वरती रणजित सर निंबाळकर यांचा साई आणि स्वामी सेमीला कसे पळाले. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन घडामोडी अपडेटसाठी रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल एक नक्कीच.